आताची मोठी बातमी समोर आली आहे. राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी आज मोठा निर्णय घेतला आहे. राज्य सरकारने राज्यात मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना लागू केली आहे. गेल्या अडीच वर्षात राज्य सरकारने शेतकरी, तरुण, महिला आणि सर्वसामान्य जनतेसाठी भरीव तरतुदी केल्या. यापैकीच एक म्हणजे शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा असणारा विजेचा प्रश्न राज्य सरकारने सोडवण्याचं काम केलं आहे. या योजनेतून राज्यातील चौवेचाळीस लाख शेतकऱ्यांना पुढील पाच वर्ष मोफत वीज मिळणार आहे. राज्यातील अनेक शेतकऱ्यांना शून्य रुपयाची वीज बिलं येणं देखील सुरू झालं आहे. जे शेतकरी सात पॉईंट पाच एच पीचा कृषी पंप वापरतात त्या शेतकऱ्यांना मोफत वीज देण्याचा राज्य सरकारने निर्णय घेतलाय. एप्रिल दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार एकोणतीस दरम्यान ही योजना लागू असेल. मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना दोन हजार चोवीस असे या योजनेचे नाव असून मार्च दोन हजार एकोणतीस पर्यंत ही योजना सुरू राहणार आहे. शेतकऱ्यांना मोफत वीज देऊन सरकारने अन्नदात्यांना दिलासा दिलाय. सरकारने दिलेला शब्द पुन्हा एकदा पाळला आहे. शब्द दिला आणि पूर्ण केला, त्यामुळेच जनतेला महायुती सरकारवर विश्वास आहे. सर्वसामान्य जनतेला केंद्रबिंदू मानून सरकार त्यांच्या हिताचे निर्णय घेत आहे. महायुती सरकार हे शिवरायांच्या विचारांचे रयतेचे सरकार आहे, हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय.